25 रुपयापासून स्टार्टिंग.
हा, हे कॉईन पाऊच.
कॉईन पाऊच आहेत ना? आणि क्वालिटी आहे, क्वालिटी
क्वालिटी आहे, चांगली आहे. ह्या 300 पासून पुढे चालू आहेत. कुठेही बाहेर आपण जातो तेव्हा याच्यात आपलं सगळं सामान वगैरे राहू शकतं. रिजनेबल भाव आहे सगळ्यांचा, कारण तसंच हा स्टॉल आहे की सामान्य व्यक्ती घेऊ शकते त्याच्यात.
खूप छान. बरोबर.
पाय पुसणं म्हणा, आसन म्हणा, कोणाला हळदी कुंकवाचं वाण द्यायला सुद्धा हे वापरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी 60 रुपयाला एक पीस आहे. हा, आहेत नाही, कॉटनचे आहेत या.
60 रुपयाला एक. नायलॉनमध्ये आहेत ना? कॉटनच्या जकाटमध्ये आहे ना?
हा, 300चा पीस आहे.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला जो व्हिडिओ शेअर करणार आहे तर त्या ताईंचा स्टॉल मी एका एक्झिबिशन मध्ये कव्हर केला होता. तर ताईंच्या स्टॉलवरती खूप सुंदर असं बॅगचं कलेक्शन आहे. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केलाय आणि अगदी रिझनेबल रेट आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव उषा पवार.
हां, तर आपल्याकडे Bags आहेत, Handmade Bags आहेत.
हा, माझ्याकडे Bags आहेत. हा, 25 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत.
अच्छा, 25 रुपयापासून स्टार्टिंग.
हा, हे कॉईन पाऊच आहेत.
कॉईन पाऊच आहेत ना? हां हां
याच्या चैनी दाखवू ना, असं चैनी वगैरे अशा व्यवस्थित आहेत, बनवून मजबूत आहेत, वापरू शकतात.
हां हां, आणि मजबूत आहेत.
25 रुपये अगदी म्हणजे नॉर्मली किंमत आहे त्याची.
हळदी कुंकवाला वाण वगैरे द्यायला छान आहे.
हळदी कुंकू, चैत्र पाडव्या याच्यासाठी सवाष्णींना वाण द्यायला अति उपलब्ध आहे.
हां हां, बरोबर आहे. इकडे क्लचेस आहेत ना?
हा, तसेच हे पाऊच आहेत, त्यालाही बेल्ट वगैरे आहेत. त्याच्या किमती सुद्धा 200 ते 250च्या.
लेदरमध्ये आहेत का?
हा हा हा, क्वालिटी आहे, चांगली आहे.
फोम लेदर आहे, फोम लेदर आहे आणि क्वालिटी आहे, क्वालिटी
वस्तू वापरल्यानंतर त्याचं नाव निघू शकतं.
मजबूत आहे. बरोबर.
आतमध्ये बेल्ट वगैरे, हा बेल्ट वगैरे आहे.
कंपार्टमेंट आहे त्याला, बेल्ट पण आहे.
हा, बेल्ट सुद्धा आहे.
अच्छा, आपण सिलिंग सुद्धा म्हणून वापरू शकतो ना?
हा, म्हणजे जशी म्हणजे ज्या व्यक्तीला जशी जमेल त्या हिशोबाने तो वापरू शकतो.
ही कुठली आहे?
ही बी तशीच लावायची बॅग आहे, मोबाईल कवर आहे, पाऊच बी आहे, परत 2 खाणे आहेत, व्यवस्थित बॅग आहे ती.
अच्छा, त्याला पाऊच पण आहे ना? अच्छा, हां हां.
त्याची किंमत सुद्धा खूप नाहीये, अगदी 300 रुपये.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील?
हा, ह्याच्यामध्ये सगळे कलर्स आहेत. 300 रुपयापासून ही बॅग चालू होते.
कलर्स मिळतील. अच्छा, ह्या कुठल्या आहेत?
हा, तसेच ह्याही बॅगा तशाच पद्धतीच्या आहेत, ह्यांच्याही किमती 300 पासूनच पुढे आहेत.
अच्छा, ही हँडपर्स आहे ना?
हा, ही हँडपर्स आहे, हातात ही घेऊ शकतो, वरती हातालाही लावू शकतो.
हँडपर्स आहे.
त्याचा बेल्ट सुद्धा आहे.
अच्छा, 350ची आहे.
ही 350ची आहे. हा,
आणि ही
ह्या 300 पासून पुढे चालू आहेत, म्हणजे 300, 320 पर्यंत त्या बॅगा आहेत.
300 पासून सुरू. अच्छा, मेकअप बॉक्स आहे.
हा मेकअप बॉक्स आहे, हा तो 240 रुपयाचा आहे.
हां हां,
तसेच कुठेही बाहेर आपण जातो तेव्हा याच्यात आपलं सगळं सामान वगैरे राहू शकतं. आतमध्ये सगळं व्यवस्थित आहे असं.
खूप छान
हा, कलर आहेत आणि मजबूत आहे.
आणि मजबूत आहे, मजबूत आहे.
कुठे आपण बाहेर जाताना हातात पकडलं तर त्याचा काही आपल्याला प्रॉब्लेम नाही.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील?
हा, याच्यामध्ये 3 कलर्स आहेत.
3 कलर्स आहेत, 3 कलर्स आहेत.
हे असे 3 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
खूप छान.
हा हा, 240 पासून आहे, 200.
चेस्ट बॅग आहे, चेस्ट बॅग आहे.
हा
ट्रॅव्हलिंगला वगैरे. हा,
220 पासून अगदी मजबूती आहेत.
जेंट्ससाठी आहे ना?
हा, तुम्ही वापरला वगैरे, हा, वन डे पिकनिक साठी वगैरे घेऊ शकतो असं.
आपण ट्रॅव्हलिंगला वगैरे, वन डे पिकनिकसाठी वगैरे जातो त्यावेळी नेऊ शकतो. हा हा आणि लेदरमध्ये आहे ना?
हा, अशा त्या बी त्याच पद्धतीच्या आहेत.
लेदर. कलर्स आहेत, कलर्स आहेत.
ह्याच्यामध्ये कलरिंग वगैरे सगळे मिळू शकतो.
आणि प्राइस काय?
हा, 220 पासून चालू होते, 260 पर्यंत आहेत त्या.
अच्छा,
ह्या छोट्या हातात धरायच्या बॅगा आहेत, 60 रुपयापासून आहेत.
60 रुपयापासून आहेत.
हा, त्याच्यात सगळे कलर मिळू शकतात.
टिफिन बॉक्स म्हणून वापरू शकतो आपण.
हा, टिफिन बॉक्स, एक बॉटल राहू शकते पाण्याची, असं 60 रुपयापासून आहेत म्हणजे.
60 रुपये
हा, 60 रुपये. हा, सगळे कलर आहे त्याच्यामध्ये, रिजनेबल भाव आहे सगळ्यांचा, कारण तसंच हा स्टॉल आहे की सामान्य व्यक्ती घेऊ शकते त्याच्यातनं आपल्याला.
रिझनेबल रेट आहे. बरोबर आहे, कोणी नाराज होणार नाही.
हा, म्हणजे तेवढा बजेट मोठा नाहीये. त्या बॅगा वगैरे काय त्या तर कॉलेजवाल्या, ऑफिसवाल्या, पण अगदी साधारण बाई घ्यायला आली तर ती घेऊ शकते, रिकाम्या हाताने परत जाऊ शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तसेच हे असे हे शिवलेले आहेत, कोणी पाय पुसायला बाथरूम जवळ वापरतं, कोणी हा कोणी आसन म्हणून कपडेच आहेत पण चांगले.
पायपूस नाही. आतमध्ये काय आहे याच्यात? वेस्टेज कपडे आहेत, वेस्टेज कपडे आहेत.
हा हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं वरून नवीनच आहेत. आणखीन पाय पुसणं म्हणा, आसन म्हणा, कोणाला हळदी कुंकवाचं वाण द्यायला सुद्धा हे वापरू शकतो. देवाजवळ बसताना किंवा कोणी पाहुणा आला तरी टाकू त्याच्यामध्ये. हा हा, तर ह्याच्यात सगळेच कलर आहेत, म्हणजे कलर सगळे मिळू शकतात तुम्हाला.
टाकाऊ पासून टिकाऊ. कलर्स आहेत. आणि रेंज काय बोललात?
याची 150 रुपये जोडी आहे.
150 रुपये जोडी.
हा, 140 पासून 150 पर्यंतच आहेत. असे याच्यात कलर आहेत. आता माझ्याकडे दोनच कलर आहेत, पण कधी तुम्ही अशी ऑर्डर दिली तर आम्ही घरून करून देऊ शकतो.
खूप छान. बरोबर.
ही अशी बॅग आहे ही.
Siling Bags आहे.
हा, ही अगदी नाही म्हटलं तर 220 पासून चालू होते.
हा,
हा, 220 पासून अगदी तुमची छोटी बॉटल बॅग, डब्बा, त्याच्यात दोन खाणे आहेत आणि अगदी व्यवस्थित आहे, पट्टा मजबूत आहे.
220 पासून चालू. क्वालिटी आहे, क्वालिटी.
हा, आणि त्याच्यातही सगळे कलर मिळू शकतात तुम्हाला.
कलर्स मिळतील. Orgnizer आहेत ना? Orgnizer आहेत ना?
हे हा ट्रॅव्हलचे पाऊच आहेत ते. ह्याच्यात एका आतमध्ये 3 पीस आहेत.
3 पाऊच आहेत.
हा, 3 पाऊच आहेत.
अच्छा,
हा, हे 250 रुपयाचा पीस आहे.
250ला सेट आहे.
हा, 250ला सेट आहे.
हो,
हा, 4 आहेत एकंदरीत हे.
4 आहेत.
हा, आणि ह्याच्यात सगळे कलर मिळू शकतात तुम्हाला.
खूप छान.
जरी तुम्ही घरून सांगितलात, व्यवस्थित पत्ता दिलात तर आम्ही पोचवू शकतो घरी.
बरोबर.
तसेच हे पाऊच आहेत.
अच्छा, सिंगल पाऊच आहेत.
नाही, हेही तसेच आहेत. हे 240ला आहेत.
अच्छा,
हेही 3 पीस आहेत.
हे कापडामध्ये आहेत, ते प्लास्टिकमध्ये होते.
हा, नाही कापडामध्ये हे 3 पीस आहेत, एकात एक एकात एक असे.
हां हां, कॉम्बो आहे ना?
तुम्ही असं कुठेही चांगल्या प्रसंगाला जाताना हातात, म्हणजे घरात अगदीच 2-3 माणसं असली तरी घेऊ शकतात, एक एक वापरू शकतो.
बरोबर.
हा, असे पीस आहेत म्हणजे सगळे.
या Siling Bags आहेत ना सर्व?
हा, ह्याची किंमत 100 रुपयापासून आहे.
Siling Bags आहेत ना? 100 रुपयापासून चालू होते.
100 रुपयापासून आहे. लहान आहे म्हणजे.
हां हां हां.
हा, म्हणजे तसं कोणी वापरू हा, भाजी मार्केटला आता आपला मोबाईल, पर्स याच्यात राहू शकते म्हणजे.
वॉकला वगैरे जाताना आपण वापरू शकतो किंवा भाजी मार्केटला वगैरे जातो.
ही पण छान आहे.
ह्याच्यात सुद्धा कलर मिळू शकतात तुम्हाला. तसेच हे पाऊच आहेत, हे आम्ही बनवून घेतलेले आहेत.
अच्छा, आपण स्वतः बनवले आहेत, बनवून घेतलेत.
हा हा नाही, बनवून घेतलेत आम्ही. हा असे कोणाला हळदी कुंकवाला वगैरे देताना सुद्धा काम येतं.
अच्छा, हां हां,
चैनची गॅरंटी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी 60 रुपयाला एक पीस आहे. हा, 60 रुपयाला आहे आणि व्यवस्थित आहेत.
60 रुपयाला एक पीस.
पण हा, अगदी कोणाच्या घरी 5च सवाष्णी घालायचे असल्या तर हे खूप महागात नाही पडत.
खूप छान.
म्हणजे ही बॅग आहे अशी आपण कुठेही जाताना आपल्या हातात घेऊ शकतो, म्हणजे मजबूत आहे.
मजबूत आहे,
भाजीला सुद्धा नेऊ शकतो किंवा हा हा तशीच ह्या कापडी पिशव्या आहेत, ह्या अगदी 50 रुपयापासून आहेत.
वेट वगैरे जास्त उचलू शकतो. कापडी पिशव्या आहेत ना, नॉयलन मध्ये आहेत ना, कॉटनच्या आहेत.
नाही, कॉटनच्या आहेत ह्या. ह्या एक दोन नायलॉन आहेत, ह्या बाकीच्या कॉटनमध्ये आहेत.
हां हां, कॉटन.
50 रुपये त्यांची किंमत आहे. म्हणजे 5 किलो आरामात कांदा बटाटा उचलला तरी ते तुटण्याची शक्यता नाहीये.
हां हां,
तशीच ही एक बॅग आहे.
Travel Bags आहे ना, काय प्राइस आहे त्याची?
हा, तिची 100 रुपये प्राइस आहे या बॅगेची.
100 रुपये प्राइस आहे. अच्छा अच्छा,
तशाच ह्या बॅग आहेत, ऑफिसला जाणाऱ्या मुली वगैरे वापरतात, कॉलेजला जाताना नेतात. ह्याची किंमत 250 पासून चालू होते.
खूप छान. जूट मध्ये आहे का?
हा, 250 पासून चालू होतात.
जूट मध्ये आहे ना,
ह्या साध्या आपल्या नॉर्मली आहेत, ह्या 50 पासून आहेत. ही बॅग आता इथे दाखवली तशीच आहे. ही त्याच्यातल्या त्याच्यात हा नवीन पीस आहे.
ठीक आहे. हा, जकाट मध्ये आहे ना,
हा, 300चा पीस आहे हा. हे सगळे आता दाखवले. ही 250ची.
रिझनेबल रेट आहे, रिझनेबल रेट आहे,
हा, कोणी म्हणजे आल्यावर स्टॉलवरून आपल्या परत जाऊ शकत नाही, कारण अगदी लहानात लहान म्हटलं तरी 50 रुपयाची वस्तू तर सहज Shopping करू शकतो.
बरोबर आहे. तरी त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे बघा.
मी चॉकलेटचं करतो साईटला, त्या सुद्धा 700 पासून किलोवरती आहेत.
हां हां,
140 पासून पीस बसतात, 140 ते 145 पीस 1 किलोत बसतात ड्रायफ्रूटच्या. आणि साध्या अशा घरातून बनवून देतो बड्डेला वगैरे कोणाची ऑर्डर असली तर.
Thank you.